आमच्या गंगथडीच्या बाजूनं पूर्ण वाळू उपसा केला जातो, त्याच्याकडे कोणी बघायला तयार नाही. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये ह्यांना पैशानं मोहनी घातली आहे आणि पैशाच्या लालसेपोटी हे माणुसकी हरवून बसलेल्या अवलादी ह्यांना आता ह्यांची जागा दाखवणं हे आता तुमचं आमचं कर्तव्य झालं. आम्ही शांत आहोत, संयमी आहोत, हे इथपर्यंत ठीक आहे, पण जर अशीच घटना जर होत राहिली तर आम्हाला संयमी म्हणून घेण्याचा अधिकार उरणार नाही. आम्हाला बी छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा म्हणून रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्याय नाही, हे बी लक्षात ठेवा मित्रांनो. म्हणून या ठिकाणी सर्व नेत्यांना मी या ठिकाणी एवढीच विनंती करणार आहे की ह्या ठिकाणी चार्जशीट होणार, हे चार्जशीट चांगल्या प्रकारचं व्हावं, साक्षी पुरावे व्यवस्थित मध्ये तपासून त्याच्या नोंदी व्हाव्यात आणि चार्जशीट जर चांगलं होऊन जर कोर्टासमोर गेलं तरच फाशीची शिक्षा होऊ शकते, नाही तर कोर्टानं सोडून दिलं, आम्ही तर सगळं केलं होतं असं म्हणायला हे पुन्हा मोकळे आहेत.